पुढच्या आठवड्याच्या आत जर तुम्ही हे काम केले नाही तर तुमच्या खात्यात जमा होणारे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि तुमच्या हक्काचे पीएम किसानचे पैसे कायमचे बंद होणार आहेत. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय. सरकारच्या माध्यमातून आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. राज्यातील तब्बल त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकवणारा हा निर्णय सरकारने घेतलाय. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता इकडे लक्ष द्या. तुम्हाला वाटत असेल की आतापर्यंत मला पैसे मिळत होते आणि यापुढेही मिळत राहतील, तर हा तुमचा गैरसमज आत्ताच दूर करा. कारण फार्मर आयडी कार्डच्या नावाखाली जो काही खेळ झालाय त्यामुळे सरकार आता ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. तुमचं नाव, तुमचं गाव आणि तुमची जमीन सगळं बरोबर असूनही फक्त एका छोट्या चुकीमुळे तुम्हाला अपात्र ठरवलं जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही या महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात तुम्हाला एकही रुपया सरकारी योजनेचा मिळणार नाही, हे मी तुम्हाला आता स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ शकतो. नेमकं काय घडलंय, सरकारने अचानक असा काय निर्णय घेतलाय आणि जी चार कामं तुम्हाला अर्जंटमध्ये करायला सांगितली आहेत ती जर तुम्ही नाही केली तर तुमचे किती मोठं नुकसान हो होणार आहे हे आता आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, सरकारकडून सांगण्यात येणारी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या काही दिवसापासून राज्यात फार्मर आयडी कार्ड काढण्यासाठी शेतकऱ्यांची एकच झुंबड उडाली होती. पीक विमा भरण्यासाठी फार्मर आयडी कार्ड सक्तीचे केले आणि तिथेच नेमकं शेतकऱ्यांचं गणित चुकलं. तर बघा शेतकरी मित्रांनो, घाई गडबडी सी एस टी सेंटरवर गर्दी करून किंवा कोणाच्या तरी सांगण्यावरून लाखो शेतकऱ्यांनी farm farmer I D card काढले होते. पण आता धक्कादायक माहिती अशी समोर येत आहे की यातले पन्नास टक्क्याहून जास्त फार्मर आयडी कार्ड हे बोगस आणि चुकीच्या पद्धतीने काढलेले आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, याच गोष्टीचा राग सरकारला आला आहे. कृषी विभागाच्या हाती जी माहिती लागली आहे त्यानुसार हा इतिहासमधला सगळ्यात मोठा घोटाळा मानला जातोय. आता तुम्ही म्हणाल की मी तर अधिकृत केंद्रावर जाऊन काढलं होतं, मग माझं काय चुकलं? इथेच तर खरी गेम आहे. तुम्हाला वाटलं तुमच्या हातात आलेलं कार्ड हे ओरिजिनल आहे, पण सरकारच्या डाटाबेस आणि तुमच्या कार्डाचा डेटा मॅच होत नाहीये. तर बघा शेतकरी मित्रांनो, बातमी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे इकडे लक्ष द्या. बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केले, पीक विमा भरण्याची मुदत संपत आली होती म्हणून मिळालेल्या त्या लिंकवरून वाटेल त्या पद्धतीने अर्ज भरले आहेत. काहींनी तर स्वतःच्या मोबाईलवरून यूट्यूब व्हिडिओ बघून अर्धवट माहितीच्या आधारे कार्ड जनरेट केले आहे आणि आता त्याचाच परिणाम असा झालाय की ज्या खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे मिळायचे मिळायला हवे होते त्यांच्या यादीवर आता लाल फुली मारण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडून चूक झालेली आहे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी कार्ड चुकीच्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न केला आहे किंवा काही जणांनी आपल्या मोबाईलवरून यूट्यूब व्हिडिओ पाहून अर्धवट माहितीच्या आधारे कार्ड जनरेट करण्याचा प्रयत्न केला आहे, अशा शेतकऱ्यांमुळे ज्या खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे मिळायचे हवे होते अशा सर्व गरजू शेतकऱ्यांच्या यादीवर आता लाल फुली मारण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आता इकडे लक्ष द्या. सरकारने स्पष्ट शब्दात सांगितलंय की ही फक्त सूचना नाही तर हा शेवटचा इशारा आहे.
जर तुमचं फार्मर आयडी कार्डमध्ये किंवा आधार कार्डमध्ये सरकारी तपासणीनुसार जर तुमच्या ह्याच्यामध्ये गडबड आढळली तर तुम्हाला यापुढे सरकारी कोणतीही मदत मिळणार नाही. मग ती अतिवृष्टीची मदत असो की दुष्काळी निधी असो किंवा नियमित कर्जमाफीची योजना असो. विचार करा, एक छोटीशी चूक आणि तुमचे वर्षाचे हक्काचे पन्नास ते साठ हजार रुपये पाण्यात जाणार आहेत. आता प्रश्न असा पडतो की हा घोटाळा नेमका कसा ओळखायचा आणि तुम्ही जे कार्ड काढलेलं आहे ते बरोबर आहे का नाही हे कसं तपासायचं. तर बघा शेतकरी मित्रांनो, सरकारकडून सांगण्यात आलेलं सर्वात आधी आणि सर्वात अत्यंत अर्जंट काम हे तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमचं फार्मर आयडी कार्ड आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे तपासणे. अनेक शेतकऱ्यांचं कार्डवर फोटो वेगळाच आहे आणि त्यांचं नाव वेगळंच आहे, किंवा काही शेतकऱ्यांनी तर काय केलंय, एका सातबाऱ्यावर चार भावांची नावे आहेत पण योजनेचा लाभ घेण्यासाठी चारही भावांनी स्वतंत्र फार्मर आयडी कार्ड काढलेत. यानुसार एका सातबाऱ्यावर मर्यादित लाभ मिळायला हवा होता, पण तिथे एकाच घरातून तीन ते चार आयडी कार्ड तयार झाले. तर बघा शेतकरी मित्रांनो, ही बाब आता सरकारच्या लक्षात आलेली आहे. तर बघा, ज्या दिवशी सरकारने फिल्टर लावेल त्या दिवशी तुमच्या मोबाईलवर मेसेज यायला सुरुवात होईल. तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात असे मेसेज यायला तुमच्या मोबाईलवर सुरुवात होईल. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्या दिवसाची वाट बघण्यापेक्षा तुम्ही आता आणि आता लगेचच सावध होणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता इकडे लक्ष द्या. सरकारकडून सांगण्यात आलेला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मोबाईल नंबर लिंकिंगचा. तुम्ही जेव्हा फार्मर आयडी कार्ड काढलं तेव्हा जो मोबाईल नंबर दिला होता तोच नंबर तुमच्या आधार कार्डला आणि बँकेला लिंक असणं गरजेचं आहे, कारण की आता ओ टी पी बेसवर व्हेरिफिकेशन सुरू होणार आहे. जर तुमचा नंबर बंद असेल किंवा तुम्ही तो बदललेला असेल आणि फार्मर I डीला जुना नंबर असेल तर सिस्टीम तुम्हाला फेक बेनिफिशियल किंवा बनावट लाभार्थी म्हणून बाजूला काढेल. एकदा का तुमचं नाव त्या यादीतून ब्लॅकलिस्टमध्ये गेलं की तुम्हाला तहसीलमध्ये जा किंवा अधिकाऱ्याकडे जा, तुमचं नाव पुन्हा यादीत ॲड करण्यासाठी वर्षानुवर्ष जातील. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की यावर उपाय काय? घाबरून जायचं कारण नाही, पण गाफीत राहूनही चालणार नाही. सरकारने तुम्हाला अजूनही वेळ दिली आहे. यापुढे काही दिवसात म्हणजे आठवड्याभराच्या आत तुम्हाला तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रावर किंवा जिथे तुम्ही I D काढले तिथे जाऊन ई के वाय सी update करून घ्यायची आहे. पण लक्षात ठेवा, कोणतीही अनोळखी लिंकवर क्लिक करून करायला जाऊ नका, कारण की सध्या फार्मर आयडी कार्ड अपडेटच्या नावाखाली सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूक सुरू झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आता इकडे लक्ष द्या, तुमचे पैसे बंद होतील असा मेसेज पाठवून तुमच्याकडून माहिती चोरली जात आहे. त्यामुळे अधिकृत केंद्रावर जा, तिथे जाऊन तपासा की तुमच्या जमिनीचा गट नंबर आणि फार्मर आयडी कार्डचा गट नंबर एकच आहे का. कारण की बऱ्याचदा काय होतंय, आपली जमीन असते एका गटात आणि आणि घाई गडबडीत ऑपरेटरने दुसराच गट क्रमांक टाकलेला असतो. जमीन तुमची आहे पण रेकॉर्डमध्ये ती दुसऱ्याचीच दिसते. त्यामुळे भविष्यात जमिनीच्या वादाने आणखीन मोठे प्रसंग उभे सुद्धा राहू शकतात. शेतकरी मित्रांनो, आता दोन मिनिटं इकडे लक्ष द्या, बातमी खूप महत्त्वाची आहे. सरकारला दोनशे पन्नास कोटीचा जो भुर्दंड बसला आहे तो भरून काढण्यासाठी आता कडक पावलं उचलली जात आहेत.
मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे निर्णय झाले त्यानुसार आता प्रत्येक फार्मर आयडी कार्डच्या माध्यमातून फिजिकल व्हेरिफिकेशन सुद्धा होऊ शकतं. म्हणजेच अधिकारी प्रत्यक्ष तपासू शकतात की माहिती खरी आहे का. त्यामुळे तुम्ही जर काही जुगाड करून फार्मर आयडी कार्ड काढला असेल तर ते आता सरेंडर करा किंवा दुरुस्त करून घ्या, अन्यथा पीक विम्याचे पैसे तर सोडाच, पण सरकारच्या फसवणुकीचा गुन्हा देखील केला जाऊ शकतो. तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्यासुद्धा माराव्या लागू शकतात. ही गोष्ट मी तुम्हाला घाबरवण्यासाठी सांगत नाहीये, तर वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी सांगतोय. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, यात तुमचं नाव यायला नको असेल तर आजच हे काम करा. पहिलं म्हणजे तुमचं कार्ड ओरिजिनल आहे का नाही याची खात्री करा. दुसरं काम म्हणजे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक आहे का नाही हे तपासा. तिसरं काम म्हणजे जमिनीची तपशील जशी सातबाऱ्यावर आहे तशीच तुमच्या कार्डवर आहे का नाही ते देखील बघा. आणि चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्या घरातील किती लोकांचे कार्ड निघालेले आहेत याचा आढावा घ्या. एका जमिनीवर जास्तीत जास्त कार्ड असतील तर ते रद्द होऊ शकतात असे सरकारकडून सांगलेले आहे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे एका जमिनीवर फक्त एकाच लाभार्थ्याचं कार्ड असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती इतकी महत्त्वाची आहे की तुमचं एक शेअरमुळे एखाद्या गरीब शेतकऱ्याचे पैसे वाचू शकतात, त्याचं नुकसान टळू शकतं. सरकारने दिलेली ही संधी फायदा आहे आणि तातडीने आपला कागदपत्र दुरुस्त करून घ्या, कारण की एकदा ही मुदत संपली आणि सिस्टम लॉक झालं तर तुम्हाला ब्रह्मदेव खाली आले तरी तुमचं अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळणार नाहीत. शेतकरी म्हणून आपण आधीच अनेक संकटांना सामना करत असतो, त्यात आता हे नवीन संकट नको, म्हणून जागरूक राहा, सावध राहा. अशाच महत्त्वाच्या आणि अर्जंट अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की पुढच्या व्हिडिओमध्ये याहूनही महत्त्वाचा असणार आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.